नमस्कार, Primenews मध्ये आपलं सर्वांचे स्वागत. वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी जन्मलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जन्मनाव तुकाराम भाऊराव साठे असे होते व टोपणनाव होते अण्णाभाऊ साठे. त्यांनी एकूण पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या. त्यामध्ये एकोणीसशे एकोणसाठ साली लिहिलेल्या फकीरा या त्यांच्या कादंबरीला एकोणीसशे एकसष्टमध्ये राज्य सरकारचा उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. आयुष्यात प्रचंड संघर्ष केलेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या लिखाणामध्ये गंभीर लेखन जाणवते. जीवनातल्या क्रूर सत्याचं दर्शन त्यांनी अतिशय पोटतिडकीने मांडले आहे. एक marathi समाजसुधारक, लोककवी आणि लेखक म्हणूनही ते पुढे आले. दलितांवर होणारा अत्याचार त्यांनी साहित्याद्वारे समोर आणला. अशा या थोर व्यक्तिमत्वाच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी आमदार सुहास बाबर, माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील, ब्रह्मानंद शेठ पडळकर, वैभवदादा पाटील, मनमंदिरचे अशोक भाऊ गायकवाड, अमोलदादा बाबर, तहसीलदार योगेश टोणपे, पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील, राष्ट्रवादीचे पंकज भैया दबडे यांच्यासह विट्यातील राजकीय क्षेत्रातील अनेक युवा नेते उपस्थित होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीदिनी पुतळा समितीचे अध्यक्ष दलित मित्र विश्वनाथ दादा कांबळे यांनी स्वतः पंच्याहत्तर वर्षाचे असतानाही तरुणाईला लाजवेल असा जोश दाखवत लाठीकाठी चालवत अण्णाभाऊ साठे यांच्यावरील अचाट प्रेम व्यक्त केले. अनेकांनी या दिवशी वेगवेगळे उपक्रम राबवले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या लेखणीची ताकद किती मोठी होती हे फकीरा वाचल्यानंतर लक्षात येते. त्यांच्यापासून प्रेरणा घेत आता जातीपातीकडे न पाहता सर्वजण गुण्यागोविंदाने राहत आहेत. या कार्यक्रमाचे संयोजन पुतळा समिती अध्यक्ष विश्वनाथ दादा कांबळे, उपाध्यक्ष रामचंद्र भिंगारदेवे, माजी उपनगराध्यक्ष संजय भिंगारदेवे, सुभाष तात्या भिंगारदेवे, डॉक्टर राजन भिंगारदेवे, शेखर तात्या भिंगारदेवे, प्रशांत आप्पा कांबळे, निखिल भिंगारदेवे, कुलदीप भिंगारदेवे व प्रकाश नाना भिंगारदेवे यांनी केले. त्यांच्या या जयंतीदिनी Primenews टीम व सर्व विटेकर नागरिकांकडून विनम्र अभिवादन.